तर मित्रांनो, आपण आज निघालो आहोत श्रीकृष्ण मंदिरामध्ये, म्हणजेच इस्कॉन टेम्पलमध्ये. साताऱ्यापासून अगदी जवळच, म्हणजेच सातारा स्टँडपासून कोंढवा हे गाव लागतं आणि कोंढव्या गावाच्या अगदी जवळपासच एक 500 ते 600 मीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. मित्रांनो, iskcon temple हे एक फार मोठी संघटना आहे. म्हणजेच प्रभुपाद हे एक त्यांचे संस्थापक, म्हणजेच आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ही त्यांनी फार मोठी स्थापलेली एक संघटना आहे. हे मंदिर पाहायला खूप सुंदर आहे, पण त्याशिवाय ते भक्तिमय वातावरण निर्माण करणारे एक फार मोठे माध्यमसुद्धा आहे. तर मित्रांनो, येथे श्रीकृष्ण भक्तिमय वातावरण निर्माण करणारे अनेक विचार, श्लोक येथे जागोजागी तुम्हाला पाहायला नक्कीच भेटतील. संसारी अगदी निराश झालेल्या मनाला कधीतरी प्रसन्न आणि आनंदी जर तुम्हाला ठेवायचं असेल तर अशाच मंदिरात तुम्हाला नक्कीच भेट द्यायला हवी. मंदिरातील वातावरण हवेशीर राहण्यासाठी येथे फॅनचीसुद्धा सुविधा करण्यात आली आहे.
प्रवचन करण्यासाठी व्यासपीठ तसेच दान करण्यासाठी येथे दानपेटीसुद्धा निर्माण करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वैष्णव संप्रदाय हा हरिनामावर आधारित आहे आणि हेच हरिनाम मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला लावण्यात आले आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे हीच की श्रीकृष्ण आणि श्रीमती राधाराणी यांचा पूर्ण अवतार म्हणजेच श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू. याच महाप्रभूंची श्री गौर आरती येथे तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे श्रीकृष्ण आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करणारे ते हेच ते श्री प्रभुपाद. ज्या भगवंतांनी कुरुक्षेत्रावर जी गीता सांगितली तीच गीता वेगवेगळ्या भाषेमध्ये जसे ग्रीक, चायनीज, फ्रेंच, वेगवेगळ्या भाषामध्ये उपलब्ध होताना दिसते. भगवद्गीता म्हणजे भगवंतांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला आत्म्याबद्दल सांगितलेले विस्तृत वर्णन. हे झाले भगवद्गीतेचे. पण मित्रांनो, भागवतम स्कंद म्हणजेच भगवंतांचे 12 स्कंद हे भगवंताच्या लीलावर आधारित आहे. हे सुद्धा तुम्हाला येथे पाहायला मिळते. श्रीकृष्णांच्या चरणकमलावर अखंड आणि स्थिर असणारी हीच ती श्री तुलसी महाराणी. भक्तीमध्ये तुलसीशिवाय श्रीकृष्ण हा अपूर्णच. संपूर्ण चराचर सृष्टी आणि अखिल ब्रह्मांड याचे वर्णन येथे पाहायला नक्कीच मिळते. मंदिरामध्ये साजरा होणाऱ्या प्रत्येक फेस्टिवलबद्दल सुद्धा इथे माहिती मिळते.
एकदा काय होतं, एकदा अर्जुन स्वर्गलोकामध्ये गेलेले असतात धनुर्विद्या शिकण्यासाठी आणि धनुर्विद्या शिकण्यासाठी स्वर्गलोकामध्ये गेले
मंदिरामध्ये दर रविवारी येथे प्रवचन पाहायला नक्कीच मिळते.
आणि
रामायण असो किंवा महाभारत, भागवतम स्कंद असो किंवा श्रीमद भगवद्गीता यावर तुम्हाला भाष्य किंवा प्रवचन ऐकायचं असेल तर या मंदिराला नक्कीच भेट द्यायला हवी.
ज्ञान की माझ्याकड आता ह्या पृथ्वीवरती मी सर्वात सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, माझ्यासारखा या जगामध्ये कोणीच धनुर्धारी नाही, मला कोणीच हरवू शकत नाही.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुन्हा पुन्हा प्रभूजींच्याकडून अशा आपल्याला कथा ऐकायला मिळो हे आपण भगवंतांच्या चरणी प्रार्थना करूया. काही अनाउन्समेंट्स आहेत. शनिवार दिनांक.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
मंदिरामध्ये एखादा नवीन भक्त जर आला असेल तर त्याचे हार्दिक स्वागतसुद्धा खूप सुंदररित्या येथे केले जाते.
Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare.
मंदिरामध्ये श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू आणि श्री नित्यानंद महाप्रभू यांचे सुंदर श्रीविग्रहसुद्धा येथे पाहायला मिळते.
Hare Krishna, Hare Krishna,
सर्व भक्तगण या हरिकीर्तनामध्ये अगदी तल्लीन होऊन नाचत असतात.
Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
हरिकीर्तनामध्ये आबालवृद्धापर्यंत येथे सर्वजणच अभिमान किंवा अहंकार सोडून एकमेकांच्या पाया पडत हरिकीर्तनामध्ये तल्लीन होऊन नाचत असतात. मित्रांनो, भक्ती इतकी सुंदर आहे की इथे भगवंताकडे काही मागितले जात नाही, तर प्रत्यक्ष भगवंताची भक्ती हेच मागितले जाते. आणि मानवी जीवनाला खरोखर सुखी जर करायचं असेल तर संत जसे भक्ती मागत असतात तसेच आपण सुद्धा भगवंताकडे नक्कीच भक्ती मागायला हवी, तर आणि तरच आपण आयुष्यामध्ये खरोखर सुखी होऊ शकू. येथे प्रत्येक भक्त हा संसारातील सर्व सुखांचा त्याग करून आलेला असतो, म्हणूनच भक्तिमय वातावरणाचा नक्कीच तो आस्वाद घेऊ शकतो.
वंछाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. नामाचार्य हरिदास ठाकूर की जय. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. जय गौर प्रेमानंदे.
सर्व भक्तजन तल्लीन होऊन नाचल्यानंतर श्री नरसिंह महाराजांची आरतीला सुरुवात होते.
यतो यतो राम ततो नरसिंह यतो यतो नरसिंह हृदय नरसिंह नरसिंह हृदय नरसिंह नरसिंह शरणं प्रपदे कर कर कमलालये जाता सर्वभूतसंज्ञा राधिका हिरण्यकशिपु अनुग्रह केशवदूता निर्गुरुता जय जगदीश हरे जय
जय केशव गीता नरहरि रूपा जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय केशव जय जगदीश हरे, जय नरसिंह देव नरसिंह हरे, नरसिंह देव जय नरसिंह देव, जय नर हरे नर हरे नर हरे जय नर हरे, जय प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज प्रल्हाद महाराज जय प्रल्हाद महाराज जय प्रल्हाद। रघुनाथ लक्ष्मी दशरथ भगवान की, भक्तराज प्रहलाद महाराज की, श्री प्रभुपाद की। महाप्रसादे गोविंदे नमो ब्राह्मणे वैष्णवे सर्वपुण्यवतं राजा विश्वासोनेव जायते। शरीर विद्याजा जडेंद्रिय तारिका जीव पडे विषय सागरे।
यानंतर महाप्रसाद आरती होते.
लोभ माया सदुमती ताके जेता कठीण संसारे। कृष्ण बडो दयामय करी बार जीवा जाय। सुरप्रसाद रंगिलो बाय ते अमृत पाओ। श्री श्री राधा कृष्ण गुण गाओ।
प्रिया पुरुष चैतन्य जय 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 श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। श्री गौर महाप्रसाद की जय।
हे आहे मंदिराचे स्वयंपाकघर. कार्यक्रम पार पाडल्यानंतर शेवटी सर्वांना महाप्रसाद दिला जातो. तुम्हाला जर रामायण महाभारत हवे असेल किंवा श्रीमद भागवतम स्कंद हवे असेल तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. भगवंताबद्दलच्या सर्व गोष्टी म्हणजेच गळ्यातील माळा असू देत किंवा जपमाळा असू देत, गोमूत्र किंवा गंगाजल, हे सर्व गोष्टी तुम्हाला सहज येथे नक्कीच उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.